अ, कार्याध्यक्षपद जे आहे ते देण्यात आलं. जे घडलंच नाही ते निवडून अ, या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न जो आहे असं विरोधक टीका करतात.
पिक्चर पाहिलाय का? विरोधकांना विरोध विरोधकांनी पिक्चर पाहिला का?
तुम्ही तुम्ही अहो तुम्ही पत्रकार आहात का विरोधक आहात? तुम्ही कुठल्या नात्याने
तुम्ही पिक
आम्ही पाहू, चित्रपट
बोलताय?
नाही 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 सिनेमा पाहायचा, सिनेमा पहा, तो
पाहिल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की प्रयत्न.
सिनेमा पाहिल्याशिवाय तुम्हाला प्रश्न विचारण्याचा न्याय हेच नाही ना साहेब.
सीन काय आहे ते पहा, तो सीन काय आहे ते पहा, सिनेमा पहा, मग काय तुम्हाला प्रश्नच पडणार नाही. असं ज्यांनी सिनेमा पाहिला त्यातल्या कुणालाही हा प्रश्न पडला नाहीये. डोंट वरी. चित्रपट विरोधकांनी पाहिला तर विरोधकांनाही आवडेल, कारण ती दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे आणि आम्ही सिनेमा बनवलाय, बाकी कुठल्याही देश आमचा तसं काही हे नाही आहे. त्यामुळं डोंट वरी, सिनेमा पाहिला की हा प्रश्न पडणार नाही. सिनेमा जर पाहिला नाही तर तुम्हाला अनेक प्रश्न पडतील. कालसुद्धा एका चॅनलवर काहीतरी चर्चासत्र होतं, चार कुणीतरी विद्वान होते, पण त्यातल्या कुणीच सिनेमा पाहिला नव्हता, पण ते चर्चा करत होते खूप. तर अशा विद्वानांची संख्या तर सोशल मीडियावर करोडोंमध्ये आहे. तर डोंट वरी, चित्रपट पहा. चित्रपट ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांना हा प्रश्नच पडू शकत नाही.
मात्र दिग्दर्शक म्हणून लक्षात घेतलं दोन हजार
मुळशी पॅटर्नच्या वेळी मुळशी पॅटर्नच्या वेळी असे अनेक गुन्हेगार पण माझ्यावर टीका करत होते की चित्रपट गुन्हेगारांवर आहे. सिनेमा पाहिल्यावर सगळ्यांना कळलं हा शेतकऱ्यांवर आहे. पाहिलंय का मुळशी पॅटर्न? पाहिलाय का मुळशी पॅटर्न? कुणी पाहिलाय का तुमच्यात? गुन्हेगारांवर आहे, बरोबर की नाही? तसं हा चित्रपट पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
अ, चित्रपटांमध्ये असं सुद्धा म्हटलं होतं, त्यांचं म्हणणं असं मात्र.
सुषमाताईंचंही तेच झालंय. सुषमाताईंनी बहुधा सिनेमा पाहिला नाही, त्यांनी ऐकलं कुणाकडून तरी. तर सिनेमा पाहिल्यानंतर जर तो संवाद नीट ऐकला तर, आणि मुळात मी त्या त्या संपूर्ण सीनमध्ये कोणाचं नावच घेतलेलं नाहीये, म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं सुषमाताईंनी ते बोलल्या, पण मला त्यांचा जे काही काम आहे त्या एका राजकीय पक्षाचं काम करतात. मी अजिबात कुठेही कुणाचं नाव नाही घेतलेलं, मुळात चित्रपटात कुणाचं नावच घेतलेलं नाहीये. पण जर त्यांना तसं वाटलं असेल तर डोंट वरी, चित्रपट पाहिला तर हा प्रश्न पडणार नाही, कारण त्या संवादामध्ये त्याचं उत्तर आहे. आणि कुठल्याही राजकीय माणसावर टीका करावी, टिप्पणी करावी एवढा मोठा तर मी अजिबात नाही आहे, कारण लोक त्यांचं ते राजकीय वलय असतं, आयुष्य असतं. आम्ही एक चित्रपट पट बनवला आहे आणि त्याच्यामध्ये त्या सीनमध्ये त्या सगळ्याची उत्तरं आहेत.
निवडणुकीच्या
सिनेमे करायचेच नाही, सिनेमाने करत्यांनी नॅरेटिव्ह सेट करणं.
ऐका ना, मग ऐका ना, मगाशीच मी बोललो ना.
मराठी राजकारणावर काही टीका टिप्पणी करावी एवढे आम्ही मोठे नाहीत. चित्रपटातून असंही नाही की गेल्या वेळी दिघे साहेबांचा सिनेमा आलता त्याचा हा पुढचा भाग आहे.
त्या विचारसरणीशी रिलेटेड जे लोक आहेत त्यांचा हा सिनेमा आहे. एक लाईन आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट त्यात आहे. तुम्ही सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला कळेल कोणाचंही कुठेही नाव घेतलेलं नाही. कुणावर नाव घेऊन टीका करावी आम्ही एवढे मोठे नाहीत. सुषमाताईंचं मलाही कोणीतरी म्हटलं की सुषमाताईंनी असं काहीतरी हे केलं तर मी सुषमाताईंना सांगू इच्छितो, ताई मी असं कुठेही तुमचं नाव घेतलेलं नाही आहे, तुम्ही ते पहा. आणि त्याच्यात त्या सीनच्या पहिल्या भागात जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये ते स्पष्ट केलेलं आहे काय आहे ते. त्यामुळं अजिबात गैरसमज नको, कारण सिनेमा निर्मात्यांनी खूप खर्च करून बनवलेला आहे. आपण एक मराठी सिनेमा पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक कमाई केली, एका दिवसात एक कोटी ब्याण्णव लाख ही मराठी सिनेमासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अनेक भाषांमध्ये अनेक राज्यांमध्ये तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितींवर भाष्य करणारे चित्रपट आलेले आहेत. तिथल्या तिथल्या प्रेक्षकांनी तितक्या तितक्या स्पोर्टिंगली घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण सिनेमा पहा. आपण कोणावरही कुठलीही नाव घेऊन टीका केलेली नाही. टीका करावी एवढे आम्ही काही मोठे नाही आहोत. आम्ही सिनेमा बनवलेला आहे दिघे साहेबांच्या आयुष्यावर, बाळासाहेबांच्या आयुष्यावर, आणि दिघे साहेब आणि बाळासाहेबांच्या विचारसरणीला पुढे घेऊन जाणार आहे त्यांच्या वारसदारांवर.
दिग्दर्शक ठाकरे गटाच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे, हो, सुषमा अंधारे सुद्धा असं म्हणाल्या की जे घडलं नाही ते दाखवण्याचं
नाही कुणाचं आहे सांगा? नाही नाही कुणाचं असं कुणी म्हटलंय का कुठे? नाही असं त्या म्हणाल्या का? कारण त्यांनी फक्त एक ट्विट केलंय आणि त्या असं काही म्हणाल्याचं मी कुठेही ऐकलेलं नाही. आणि जर मी असं काही ऐकलेलंच नाही तर मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
नाही, नाही, पण दिग्दर्शक म्हणून.
त्यांनी ट्विट केलं होतं एक, आणि मी त्या ट्विटला सांगतोय की सुषमाताई गैरसमज नसावा, तुम्ही सिनेमा पहा. त्या सीनच्या सुरुवातीच्या भागातच ते जे पात्र बोलतंय की आम्ही असं ऐकलंय की असं होणार आहे, असं आहे ते, बरोबर? असं कुठेही म्हटलेलं नाही की ते आल्यात. आम्ही असं ऐकतोय असा तो सीन आहे. आणि त्याच्यात पण कुठेही जहरी टीका अशी नाहीये. त्यातला प्रत्येक संवाद हा कुठंतरी घडून गेलेला, प्रूफ असलेला आणि असा आहे. त्यांच्यावर कुठेही आणि मुळात नावच घेतलेलं नाही. त्यामुळे सुषमाताई डोंट वरी, कुठेही नाव घेतलेलं नाहीये तुमचं. तुम्हाला कुणीतरी सांगितलं असावं, तुम्ही सिनेमा पहा आणि मग ठरवा. खरंच आम्ही कुठेही त्यांच्या नावाचा उल्लेख नाहीये. माझा मुळशी पॅटर्न आला होता, मला कुठं स्क्रीन मागाव्या लागल्या, स्क्रीन मिळाल्या. देऊळबंद आला होता माझा दहा वर्षापूर्वी, स्क्रीन मिळाल्या. सर सेनापती हंबीरराव, स्क्रीन मिळाले की तुम्ही लोकांनीच कौतुक केलं. सिनेमा चांगला असला की स्क्रीन मिळतात, सिनेमा चांगला नसला की स्क्रीन मिळत नाही. इतकं सिंपल असतो. आणि किती ताकदीने तुमचा निर्माता ते सादर करतोय. आता मुळशी पॅटर्नला माझ्या मागं कोण होतं? कर्ज काढून पिक्चर केला होता.